ॐ नमः शिवाय. तव तत्त्वं न जानामि कीदृशोऽसि महेश्वर, यादृशोऽसि महादेव तादृशाय नमो नमः. एककालं द्विकालं वा त्रिकालं यः पठेन्नरः सर्वपापविनिर्मुक्तः शिवलोके महीयते. samashloki. महेश्वरा न ठावेची तत्व कैसे तव प्रभो, यद्रूप तू महादेवा तद्रूपा तव वंदितो. एककाळी द्विकाळी वा त्रिकाळी स्तोत्र हे पठे, सर्व पाप झडोनी ते शिवलोकी सदा वसे.
भावानुवाद. हे महेश्वरा, तुझे तत्व मी जाणत नाही. तू कसा आहेस हे मला माहीत नाही. हे महादेवा, तू जसा आहेस तशा तुला माझा पुन्हा पुन्हा नमस्कार. जो पुरुष या स्तोत्राचे एक वेळा, दोन वेळा अथवा तिन्ही वेळा पठण करतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन शिवलोकात मान्यता पावतो.
श्रीपुष्पदन्तमुखपङ्कजनिर्गतेन स्तोत्रेण किल्बिषहरेण हरप्रियेण कंठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रीणितो भवति भूतपतिर्महेशः. samashloki. ही पुष्पदन्तमुखनिर्गतसूक्तिमाला पापापहारिणि महत्प्रिय शंकराला चित्त प्रशांत करुनी म्हणताती एस, संतुष्ट होय शिवभूतपती महेश.
भावानुवाद. श्री पुष्पदंताच्या मुखकमलातून निघालेले पाप नष्ट करणारे शंकराला प्रिय असणारे हे स्तोत्र कंठस्थ करून एकाग्र चित्ताने म्हणले असता भूतपती महेश अत्यंत प्रसन्न होतो. हा श्लोक वसंत तिलकावृत्तात आहे. ओम नमः शिवाय.